दरम्यान भरत गोगावले आमचे सहकारी आहेत, त्यांची नक्कीच समजूत काढू अशी प्रतिक्रिया रायगडच्या पालकमंत्री आदिती तटकरेंनी दिली आहे. Beedच्या पालकमंत्र्यांची यादीतून धनंजय मुंडेंचा पत्ता कट झाला असून Beedच्या पालकमंत्री बाबा पदाबाबत बोलू शकत नाही, तो पक्षाचा निर्णय आहे असं गुलाबराव पाटील म्हणाले. तर धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपदापासून वगळण्यात आलं असून हे पक्षाचं संवैधानिक निर्णय असतात असं Sunil Tatkare म्हणाले.
Beedचं पालकमंत्रिपद अजित पवार यांनी ठेवलेलं आहे.
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघ वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता मा म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे.
अपेक्षा होती भाऊ तुम्हाला?
अपेक्षा होती, पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती, पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं.
नाही, अशातला काय भाग नाही. शेवटी आमच्या वाट्याला आठच पालकमंत्रीपद आलेली होती, त्यामुळे जो निर्णय घेतला तो पक्षाने साकल्याने विचारपूर्वक घेतलेला.